शेतकरी महिला निधी बँकेच्या खातेदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बँकेच्या संचालकाने केलेल्या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी. वर्धाच्या शेतकरी महिला निधी बँकेत झालेल्या घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी आणि खातेदारांचे पैसे परत मिळावे यासाठी वर्धात बँकेच्या खातेदारांनी मोर्चा काढलाय. वर्धा शेतकरी बँकेत तब्बल 70,000 खातेदारांचा 39 कोटी 4 लाखांचा ठेवी बँकेत जमा आहे. येथे मोठा उपहार झाल्याने खातेदारांना रक्कम मिळत नाही. गेल्या 1.5 महिन्यांपासून बँकेच्या सर्व शाखा बंद आहे. तब्बल 39 कोटी रुपयांची खातेदारांची रक्कम अडकून आहे. खातेदारांची रक्कम परत मिळावी यासाठी खातेदार एकवटले आहे. आज वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. खातेदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडलाय.
ही बँक नसून एका गृहस्थाने ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेची फसवणूक करून एक कंपनी सुरू केली, त्याला बँकेचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. विशेष करून याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातले वर्धा आणि सेलू तालुक्यातले बरेच कास्तकार आणि बरेच गरीब वर्ग आहे की ज्यांनी थोडा जास्त व्याजदर मिळत असल्यामुळे या ठिकाणी गुंतवणूक केली. ग्रामीण भागातल्या अनेक लोकांनी या ठिकाणी फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे दिले, खाते उघडले आणि त्याच्यानंतर त्यांना लक्षात आलं की जेव्हा जेव्हा त्या गरीब लोकांना त्यांच्या पैशाची आवश्यकता वाटायला लागली, ते आपला पैसा जेव्हा मागायला गेले तेव्हा त्या ठिकाणी त्या गुंतवणूक करून घेणाऱ्या व्यक्तीनं हात वर केले आणि कुठल्याही पद्धतीचा निधी शिल्लक नाही असं त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं. नंतर असं लक्षात आलं की त्यांनी ती गुंतवणूक इतर ठिकाणी काही मालमत्ता घेण्याकरिता वापरलेली आहे. आज या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांचे, गरीब कर्मचारी वर्गांचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे, पोलीस विभागाकडे तक्रार दिलेली आहे, परंतु याच्यावर अजून काही मार्ग निघालेला नाही. त्याच्यामुळे आज जिल्ह्यातले आणि काही जिल्ह्याबाहेरचे सर्व शेतकरी नागरिक ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये पैसा गुंतवला ते सर्व या ठिकाणी एकत्रित झाले आणि आम्ही प्रशासनापुढे आता या ठिकाणी मागणी करतो आहे की काही करून त्याची असलेली मालमत्ता ही त्या ठिकाणी प्रशासनानं आपल्या ताब्यात घ्यावी, त्याची विक्री करावी आणि गुंतवणूकदार लोकांचे पैसे त्या ठिकाणी त्यांना वापस करण्यात यावे. आज या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी सेलू तालुक्यातून, तिवसा तालुक्यातून, आर्वी तालुक्यातून, वर्धा ग्रामीणचे काही वरुडचे लोक अमरावती जिल्ह्यातले या ठिकाणी आलेले आहे. या सर्वांना घेऊन आमची प्रशासनापुढे आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी शासनाकडे देखील याची मागणी करणार आहे. सदर व्यक्तीवर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई तर झाली पाहिजे, परंतु आमची मागणी ही नुसती कारवाई नसून या ठिकाणी गोरगरीब जनतेचे जे पैसे अडकलेले आहे ते पैसे त्या जनतेला वापस मिळाले पाहिजे, नागरिकांना मिळाले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
एकूण किती?
मंडळामध्ये देखील निश्चितपणे हा मुद्दा आम्ही उचलणार आहोत. आता जे शेतकरी आज जवळजवळ आलेले आहे भरपूर मंडळी आले, कारण सर्व लोकांना काही सगळे लोक माहिती नाही. अनेक मंडळी आले बिचारे की काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकले नाही, परंतु ह्या ठिकाणी जी समिती आहे त्यांनी जी माहिती घेतली त्या माहितीनुसार कमीत कमी 6 ते 7 हजार नागरिकांचे पैसे त्या ठिकाणी असावे असा एक अंदाज आहे. आज भरपूर प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहे आणि आलेल्या लोकांच्या माहितीनुसार ही जवळजवळ रक्कम 27 ते 28 कोटी रुपयाची रक्कम त्याच्याकडे प्रलंबित आहे.